उभादगड हे जयनगर ग्रामपंचायतीला जोडलेले असून दोन हजार तेवीस पासून या उभादगड गावात पेवर ब्लॉक आणि चोवीस पंचवीसलाही पेवर ब्लॉक अशी दोन कामं मंजूर झालेली असताना त्या ठिकाणी काम झालेलं नाही. हे आम्ही जेव्हा ग्रामस्थांनी आमच्याकडे सांगितलं आणि आम्ही जेव्हा शासकीय यंत्रणेमार्फत तपासणी केली तर चौकशीच्या वेळेस हे उघड झालं की तिथं दोन हजार चोवीसला एकतीस मार्चला वीस लाख आणि एकतीस तीन पंचवीसला पंधरा लाख असे पस्तीस लाख रुपये काढून घेतलेले आहेत आणि त्या ठिकाणी पेवर ब्लॉक हे बसवले गेले नाही. तसेच राजकीय दृष्ट्या पाहता त्या गावाला आतापर्यंत तेवीस पासून तर आतापर्यंत उपेक्षित सगळ्या योजनेपासून ठेवण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी घरकुल असो, त्या सोयी सुविधा असो, त्यासाठी जेव्हा उभादगडचे ग्रामस्थ येतात त्यावेळेस त्यांना उडवाउडीचे उत्तरं इथं देण्यात आलेली असतात. आणि याप्रमाणे जयनगर ग्रामपंचायत अंतर्गत देखील जी काही कामं होत आलेली आहेत आतापर्यंत ते कागदावर किती आहे ते शंकाच आहे आम्हाला आता. आणि म्हणून जेही कागद कागदपत्रानुसार कागद कामं झालेली आहेत ती पण अपूर्ण अवस्थेत दिसून आलेली आहेत. आमचं गाव एकीकडे या तालुक्यात हेरंब गणेश मंदिराच्या रूपाने प्रसिद्ध असलेलं आणि शांततेचं प्रतीक असलेलं हे गाव, पण या एक वर्षापासून इथं या गावात शांततेचा आणि कायदा सुव्यवस्थेचा भंग करून कुणाला तरी काहीतरी दारू पाजून याच्याकडे जाणं, हल्ला करणं, त्याच्याकडे जाणं, मारहाण करणं असे प्रकारही या गावात आता एक वर्षापासून होत आहे. आणि अशी परिस्थिती माजी पंचायत समिती सदस्य भगवान पाटील यांच्यावरही झाली आणि मी माजी उपसरपंच असताना माझ्या घरी अशा पद्धतीने हल्लेखोर पाठवण्यात आले. आणि म्हणून या गावात आता कायदा सुव्यवस्थेचा भंग इतका वाढत चाललेला आहे, गुन्हेगारी इतकी वाढत चाललेली आहे, ही जरी पाहता आणि कायदा सुव्यवस्थेच्या आधाराने त्याच्यावर नियंत्रण गृह विभागाचं पाहिजे तसं वचक नसताना हे फोफावत चाललेलं आहे. आणि म्हणून गाव अंतर्गत जी कामं आहे ती प्रत्यक्ष आता किती झालेली आहेत, त्याच्यावर किती खर्च झालेला आहे, कारण आम्ही बघितलेली परिस्थिती अशी आहे की सदर गावामध्ये अवास्तव खर्च जास्त दाखवण्यात येऊन या दादागिरी पद्धतीने सगळ्यांची बोलती बंद करायची आणि हुकुमशाही चालू ठेवायची असा जो काही इरादा चालू आहे, जी मानसिकता होऊन गेलेली तिचा बंदोबस्त होण्यासाठी आम्ही शासन दरबारी उभादगड आणि जयनगर आणि या परिसरातल्या लोकांचा जो दबका आवाज आहे त्या माध्यमातून आमची आता विनंती आहे की सगळ्या या गावातल्या आणि परिसरातील सगळ्या गावांची चौकशी व्हावी की प्रत्यक्ष निधी आला आहे का आणि प्रत्यक्ष कामं झाली आहेत का, का परस्परच निधी हडप करून शासकीय यंत्रणेला जवळ धरून शासकीय यंत्रणेचा गैरवापर करून मोठ्या प्रमाणात हा भ्रष्टाचार झालेला आज तरी आम्हाला दिसून येतोय. आणि म्हणून आमची आपल्या टीव्ही नाईन माध्यमातून एकच मागणी आहे की हा भाग पूर्ण आदिवासी भाग असल्याने आदिवासी समाजावर आणि बरोबरी खाली असणाऱ्या समाजावर जो अन्याय होतोय त्या अन्यायाला न्याय मिळावा एवढीच आमची मागणी आहे. आणि ताबडतोब चौकशी करून शासकीय यंत्रणेने संबंधितांवर गुन्हे दाखल करावे आणि त्यांना जेलची हवा द्यावी एवढीच आमची मागणी.